अलबेला मौसम कहता है स्वागतम.
डिवोशनल्समध्ये एक ती भावना, मूळ भावना असल्यामुळे आणि तो एक बेसिक जो एक कॉन्टॅक्ट आहे तो that is very genuine.
हं. हं, हं. खरं आहे.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं.
प्रत्येक गाण्याची आपली किस्मत असते, आपली तकदीर असते.
खरं आहे. खरं आहे.
तर कुठलं गाणं तुमचं कधी क्लिक होईल सांगता येत नाही.
क्लिक होईल.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना.
गोष्टी गाण्यांच्या. भेटूया अनुराधा पौडवाल आणि कविता पौडवाल यांना. प्रसारण गुरुवार 4, शुक्रवार 5 जुलै 2024 सायंकाळी 7:30 वाजता आणि शनिवार 6 जुलै दुपारी 1:30 वाजता.